देगलूर रोडवर मसाजच्या नावाखाली अवैध वेश्या व्यवसाय सुरू असताना पोलिसांनी टाकला छापा. तिघा आरोपींवर ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील देगलूर रोडवर एका बॉडी मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असताना पोलिसांनी छापा टाकून तिघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देगलूर रोडवर पीटर इंग्लंड शर्ट दुकानाच्या वर असलेल्या the Bella spa and body massage सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी 2 ऑक्टोबर रोजी मसाज सेंटरवर छापा टाकला असता आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यापारास प्रवृत्त करून सेंटरच्या नावाखाली कुंटणखाना चालवताना मिळून आले व कुंटणखाना चालवण्यासाठी दोघा आरोपीने जागा उपलब्ध करून दिली. आयुब गफूर साहब शेख, दहशतवाद विरोधी शाखा, लातूर यांच्या फिर्यादीवरून आरोपी संपत्ती भगवान खुणे, गोपाळ माने राहणार लातूर, किरण संदीपान शिंदे राहणार तांबवा, तालुका केज, जिल्हा बीड यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 543/24, कलम 143(3)(5) भारतीय न्याय संहिता सह कलम 3, 4, 5, 7 अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार 2 ऑक्टोबर रोजी बुधवारी 11:30 वाजेच्या सुमारास गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी हे करीत आहेत.